राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
सहकार क्षेत्रातील एक तपस्वी महात्मा, बोरगाव परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक सहकार रत्न रावसाहेब पाटील, वयवर्ष 81, यांचे मंगळवारी 25 जून रोजी निधन झाले. त्यांच्या निधनाने बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. दुपारी त्यांचा पार्थिव देह आणून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी अरिहंत मराठी शाळेच्या आवारात अंत्यसंस्कार करण्यात आले. सहकार रत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. मंगळवारी दिनांक 25 जून रोजी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्ते, उत्तम पाटील प्रेमी, उत्तम पाटील युवा मंचसह नागरिक, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेते मंडळी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यविधी करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक अभिनंदन पाटील, उत्तम पाटील यांनी पार्थिव देहाला भडाग्नी दिला. दादांच्या मागे पत्नी मीनाक्षी, मुले अभिनंदन पाटील, उत्तम पाटील, मुलगी दीपाली पाटील, सुना विनयश्री, धनश्री, नातू पृथ्वीराज, युवराज आणि नात वैष्णवी असा परिवार आहे. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार शशिकला जोल्ले, अभय पाटील, विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री वीरकुमार पाटील, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, काका पाटील, राजीव आवळे, संजय पाटील, माजी खासदार रमेश कत्ती, संजय काका पाटील, उत्तम आवाडे, राजेंद्र वडर, राहुल आवाडे, हलशीधनाथ साखर कारखाना अध्यक्ष MP Patil, Panchganga साखर कारखान्याचे अध्यक्ष PM Patil, Datta कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, उद्योजक अण्णासाहेब चकोते, सागर चौगुले यांच्यासह निपाणी मतदारसंघातील तालुका जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संघसंस्थांचे पदाधिकारी आणि बोरगाव येथील हुपरी मार्गावरील अरिहंत मराठी शाळेच्या आवारात मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.